राजू, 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 राजू.
ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया
2 दिवस झाले ह्याचा फोन बंद आहे. काय भानगड झाली आणि काय नाही.
Calling is currently switched.
अरे, इकडे बसलास होय तू? हा, जय बाप्पा, सुखास ठेव. अरे, काय भानगड आहे? तुझा फोन लागा नाही, काय व्हाय नाही. गेले 2 दिवस झाले तुला फोन लावतोय, फोन बी बंद सांगतोय. कसलं टेन्शन आहे रे तुला एवढं?
काय सांगू तुला आता? हाय जरा घरगुती टेन्शन. या कर्जाने नको नकोस केले. वाटतंय कुठं जाऊन फास घ्यावा का हिरीत उडी मारावी.
हे दिवस स्वस्त झाले. अरे, ह्या गोष्टी करत असताना कधी घरच्यांचा विचार केलाय का तो? तुझ्या एकुलत्या एक मुलीचा विचार केलाय का तो? तू माझा कधी विचार केलाच कर? सकाळपासून तुझा फोन बंद लागतोय, तर जीवाचं नुसतं रान झालंय माझ्या. आणि म्हणे की मी हिरीत उडी टाकेन आणि फास घेईन. अरे, ही अशी नामर्दाची काम आहे ती. तुझा मित्र अजून जिवंत आहे. ही कली दुनिया इकडे एका मिनिटात करीन, पण तुला असं वाऱ्यावर सोडायचं नाही. आणि हिरीत उडी टाकाय निघल्यावर फास घ्यायला. उठ, उठ वागा, उठ. चल, मी आहे की तुझ्या संग. लागला हिरीत उडी टाकाय, फास घ्यायला. घाल बूट. खायला का बायकांवानी रडतोय येड्या? अरे, ह्यो पट्ट्या आहे की तुझ्या संग. काय घाबरतोय आणि काय काळजी करतोय? चल.